चारातून मग असे काही फ्लेक्स आपल्याला दिसतात शेवटी निर्णय फ्लेक्स लावला म्हणून होत नसतो तो निर्णय जे सरकार सत्तेत येतं तिचा असणारे जे नेते ते एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतात आणि त्यानंतरच या राज्याचं मुख्यमंत्रीपद त्या त्या व्यक्तीला नाही तर मंत्रिपद मिळत असतं तर शेवटी नेत्याची चूक नसती कार्यकर्ते भावनिक असतात आणि भावनेच्या भरामध्ये फ्लेक्स लावला म्हणजे पद मिळालं असं नसतं सगळ्यांनाच काम त्या गोष्टीसाठी करावं लागतं राज्यात मोठ्या प्रमाणात मी एवढंच म्हणेल की सरकारने पुढाकार घ्यावा सगळ्यांना विश्वासात घ्यावा योग्य असा मार्ग काढावा याच्यावर आम्ही तरी राजकारण करत नाही न करणार आहोत आणि त्याच्याचबरोबर जे काही आज सत्तेत आहेत जसं की आता तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत बोलला देवेंद्र फडणवीस साहेब बारामतीला जेव्हा धनगर आरक्षण आरक्षणसाठी एक लढा उभा केला होता सगळे समाज बांधव तिथं आले होते तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ना पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो आता दहा वर्ष झाली किती कॅबिनेट झाल्या त्याच्या बाबतीत तुम्ही काय केलं मराठा समाजाला जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रित मिळून दोन हजार तेरा चौदाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं पन्नास टक्क्याच्या वर आणि ते टिकूही शकलं असतं तर सदावर नावाचे जे देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते तेच कोर्टात गेले ना आता ते कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस साहेबांना काय म्हणतात देव माणूस त्याच देव माणसाली जर कार्यकर्त्याला सांगितलं असतं जरा शांत बसा कोर्टात जाऊ नका तर मग ते सोळा टक्के आरक्षण हे अजून टिकलं असतं त्यामुळे एका बाजूला राजकारण तुम्ही करताय दुसऱ्या बाजूला तुम्ही वेगळंच काहीतरी करताय हे जे काही युवांच्या भवितव्याच्या बाबतीत जे राजकारण केलं जातं आरक्षणाच्या बाबतीतलं राजकारण केलं जातं हे सगळ्यांनीच कुठेतरी थांबवलं जाईल थांबवलं गेलं पाहिजे असं मला वाटतं बारामत केलं काही दिवसांपासून ही पत्रांचा सुसो झाला यामध्ये गेल्या दोन दिवसांपूर्वी एक झालं यामधून पवारसाहेबांवरती गंभीर आरोप करण्यात आले आणि योगेंद्र पवार आता बारामती करण्यावर आणू नका असा उल्लेख करण्यात आस पाहता आता फोन पत्र लिहितंय आहे पत्र प्रसिद्ध केलं जातं त्याच्यावर आपण सर्वजण चर्चा करतो अहो असे अनेक युवा आहेत जे आज आत्महत्या करतात आत्महत्या करत असताना पत्र लिहित आहेत त्या पत्राबद्दल कुणी चर्चा करत नाही शेतकरी आत्महत्या करतात त्याच्यावरती पत्र लिहितात त्या पत्राबद्दल पत्रा चर्चा होत नाही पण सोशल मीडियावर आलेल्या पत्राची चर्चा एवढ्या जोमात होती तर मला असं वाटतं काय ते गडबड आहे गडबड कुठेतरी जे काही कार्यकर्ते आहेत ते उगाच सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात माझं असं मत आहे की आज खऱ्या अर्थाने सामान्य लोकांची जी परिस्थिती आहे ते कुणीतरी पेपरवर लिहावी पत्रात लिहावी आणि ती प्रसिद्ध करावी आणि ती कुठेतरी नेत्यापर्यंत पोहोचावी आणि खास करून सत्तेत असणाऱ्या नेत्यापर्यंत आणि ते त्या नेत्यांनी ने सिरियसली घ्यावं कारण आताचे नेते जे सत्तेत आहेत त्यांना काय पडले तर फक्त लाडकी खुर्ची पडली सत्ता पडली लोकांचं हित आणि महाराष्ट्र भविष्य आणि महाराष्ट्र धर्म कुठेही पडलेला नाही त्यामुळे त्या हा सोशल मीडियाच्या पत्राचा जास्त चर्चा हो मला तरी वाटत मराठा आंदोलनाला शरद पवार दादा एक मिनिट मराठा आंदोलनाला शरद पवार साहेबांचा मिळतो असं राज्यभर माहिती तोच एक केला जातो तुम्ही जी माहिती आहे असं म्हणता ती काल्पनिक का आहे नाहीतर तुम्ही म्हणत असाल तुम्ही बोलतानाच असं म्हणला की अशी कुठेतरी चर्चा आहे आता चर्चा वेगळ्या वेगळ्या गोष्टीची ठिकठिकाणी होत असते आता चर्चा करणारे सुद्धा वेगवेगळे लोक असू शकतात त्यामुळे त्या चर्चेवर आपण चर्चा करून महाराष्ट्राच्या तमाम लोकांचे वेळ घालू नये असं मला वाटतं सत्तेत असणाऱ्या लोकांनी त्या बाबतीत काय निर्णय घेण्याचा विचार केला हे कुठं तरी स्पष्ट करावं दादा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित महाविकास आघाडी म्हणताना करतायत तर बारामतीमधून काँग्रेस कार्यकार्यकर्त्यांनी बारामती विधानसभा हे पवार कुटुंबातल्या सदस्याला देऊ नये आणि आता आमचा त्या गोष्टीला विरोध असेल असंच काँग्रेस त्यांनी पत्र दिलंय आणि यानंतर त्यांना आता पुरंदर मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे या ठिकाणी आता तुमच्याच पक्षाने दावा ठोकलाय की इथं आम्हाला सांगितलं माझ्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसने इच्छा, के लिए के इच्छा के लिए। थीक व्यक्त केली आमदारकी लढायचे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला इच्छा व्यक्त केली त्यामुळे ठिकठिकाणी अशा काही गोष्टी होतात तिथले पदाधिकारी पत्र लिहितात चर्चा करतात शेवटी निर्णय हे नेते घेत असतात आणि नेते जेव्हा निर्णय घेतात तो आपल्याला स्वीकारावा लागतो त्यामुळे व्यक्त होणं हे लोकशाहीचा एक भाग आहे आणि ते आम्ही सर्वजण व्यक्त होत आहोत शेवटी निर्णय आमचे नेते घेतात आणि लोकसभेला सुद्धा अशी चर्चा झाली होती पण एकत्रित आम्ही लढलो आणि जिंकलो सुद्धा हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे